नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार आहे सोयाबीनचा बाजारभाव. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव? जर हा प्रश्न तुमच्याही मनात उपस्थित झाला असेल आणि आपल्या सर्वांना जर याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर मला वाटते यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपल्या सर्वांचं या ठिकाणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर मायबाप कास्तकार बांधवांनो जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये या तारखेपासून शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या किरकोळ स्वरूपात सोयाबीनची आवक सुरू झाली आहे. ओलावा अधिक असल्यामुळे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तो बाजारभाव साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटलपासून चार हजार रुपये प्रति क्विंटलच्या जवळपास आहे. परंतु दिवाळी संपल्यानंतर हळूहळू सोयाबीनमधील मॉइश्चर कमी होत जाईल आणि सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची दाट शक्यता या ठिकाणी दिसून येत आहे. परंतु तरी देखील सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड वाढ होण्यासाठी मात्र आपल्याला एक नोव्हेंबरची वाट बघावी लागणार आहे. कारण एक नोव्हेंबर नंतर सोयाबीनमधील मॉइश्चर बऱ्यापैकी कमी होईल. एक नोव्हेंबर नंतरचा जर आपण सर्वांनी या ठिकाणी विचार केला तर मॉइश्चर कमी झाल्यानंतर व्यापारी सुद्धा मोठ्या प्रमाणात स्टॉकिंगसाठी सोयाबीनची खरेदी करतात. आणि दुसरी गोष्ट, जे ऑइल मिलवाले असतात त्यांना कोरडा माल हवा असतो ज्यात मॉइश्चर कमी.
त्याच्यामुळे आपण जर बघितलं तर एक तारखेनंतर म्हणजे कोणती एक नोव्हेंबर नंतर सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप निर्माण होताना दिसणार आहे आणि हाच गॅप सोयाबीनच्या बाजारभावात एक चांगली तेजी आणणार आहे. म्हणजे कधीपासून वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? तर एक नोव्हेंबरपासून सोयाबीनचा भाव वाढणार. सुरुवातीला भाव पातळी एक्केचाळीसशे ते बेचाळीसशे व अनुकूल परिस्थितीमध्ये चौवेचाळीसशे ते पंचेचाळीसच्या आसपास पोहोचताना दिसू शकते. मग विक्रीचं नियोजन करायचं असेल तर एक सिंपलसा फॉर्म्युला आहे की तुम्ही एक तारखेपर्यंत सोयाबीन विक्री करूच नका. एक तारखेनंतर बाजारभाव तपासून जर टप्प्याटप्प्यानं सोयाबीन विक्री केली तर मला वाटते कुठंतरी होईल आपला फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली म्हणून व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सदर तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मित्र सातत्याने तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र उदय लाड व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.